लवकरच श्रावण महिना सुरू होतोय आणि या महिन्यामध्ये खूप सारे सण उत्सव येतच असतात. तुम्ही जर या श्रावण महिन्यासाठी खास साडी खरेदी करणार असाल किंवा तुम्हाला रक्षाबंधनच्या निमित्ताने तुमच्या बहिणींना किंवा तुमच्या रिलेटिव्जला जर साड्या गिफ्ट करायच्या असतील तर अशा प्रकारच्या लेहरिया साड्यांचा नक्की विचार करा. राजस्थानच्या या साड्या लेहरिया साड्या म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि विशेषतः श्रावण महिन्यामध्ये या साड्या घालण्याची उत्तर भारतामध्ये परंपरा आहे. तसंच तुम्हीसुद्धा या श्रावण महिन्यामध्ये अशा प्रकारच्या लेहरिया साड्या नक्की ट्राय करू शकतात. ट्रॅडिशनल लुक देणाऱ्या या साड्या खूपच लाईट वेट आणि यांचे रंगसुद्धा खूप ब्राईट असतात. ऑनलाईनसुद्धा या साड्यांचे खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटतील. मीशोवरसुद्धा या साड्यांच्या खूप साऱ्या व्हरायटी आणि कमी बजेटमध्ये सुद्धा या साड्या उपलब्ध आहेत. जर तुम्ही सर्च करणार असाल तर लेहरिया साडी म्हणून सर्च केलं तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आणि प्राइजेसमध्ये तुम्हाला या साड्या पाहायला भेटतील. तर तुम्हीसुद्धा या फेस्टिवल सीझनमध्ये या लेहरिया साड्या नक्की ट्राय करा आणि आपल्या साडी कलेक्शनमध्ये एखादी तरी अशी ट्रॅडिशनल लेहरिया साडी नक्की ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.